सर्वांचे हार्दिक स्वागत. शिक्षण आयुक्तालय महाराष्ट्र शासन यांच्या पत्रान्वये विद्यार्थी गुणवत्ता विकास महाभियान महाराष्ट्रभर राबविले जाणार आहे. दिनांक 1 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट 2024 या दरम्यान हा उपक्रम राबविला जाणार असून तो कसा राबविला जाणार याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. महाअभियानाचे स्वरूप. पहिल्या 20 दिवसामध्ये शाळांची प्रत्यक्ष तपासणी होणार. त्यानंतर पुढील 6 दिवसात आवश्यकतेनुसार आपल्याला सुधारणा करायची आहे. 3 त्यानंतर पुढील 4 दिवसांमध्ये सुधारणांची खात्री केली जाणार. यामध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांची भूमिका, कार्यालयीन कामे सोमवार व शुक्रवारी करायची अशा सूचना या पत्रात दिलेल्या आहे. उर्वरित 3 ते 4 दिवस शालेय पर्यवेक्षणीय कामे करायची. या दरम्यान शाळा भेट आणि निरीक्षण याचा अहवाल सरळ पोर्टलवर द्यायचा. यात काय तपासले जाणार? 1. शैक्षणिक गुणवत्तेत पॅट, पॅग, न्यास असर यावरील उपाययोजना तपासली जाणार. 2. गणवेश उपलब्धता आणि त्याची अंमलबजावणी, शालेय पोषण आहार दर्जा, स्वयंपाकगृह व परसबाग यांची तपासणी, स्वच्छता मॉनिटर उपक्रमांची अंमलबजावणी तपासली जाणार. अध्ययन अध्यापन साहित्याची उपलब्धता, शाळेतील इंटरनेट सुविधा तसेच दप्तरांचे ओझे कमी करण्यासाठी केलेल्या उपाययोजना यामध्ये तपासल्या जाणार. पाठ्यपुस्तकातील कोऱ्या पानांचा होणारा प्रभावी उपयोग, आनंददायी शनिवार उपक्रमाची अंमलबजावणी आणि शाळांची वेळ निश्चिती याचासुद्धा तपास यामध्ये केला जाणार आहे. शासन व स्वयंसेवी संस्था यांच्या संयुक्त उपक्रमांची अंमलबजावणी, त्यानंतर शाळेतील वर्गखोल्यांची सध्याची स्थिती, शाळेतील स्वच्छतागृहांची सध्याची स्थिती याची तपासणी यामध्ये केली जाणार आहे. हे आपण या स्क्रीनवरती बघतो आहे. लोकसेवा हक्क अधिनियम अंमलबजावणी यामध्ये सहभागी करण्यात आलेली आहे. या अन्वये विद्यार्थी, पालक, गावकरी व शाळा व्यवस्थापन समिती यांनी केलेल्या अर्जांची पूर्तता करण्यात आली काय, त्याचप्रमाणे शाळेतील आवक रजिस्टरमधील नोंदी व प्रत्यक्ष केलेली कारवाई याचा सुद्धा अहवाल यामध्ये घेतला जाणार आहे. स्क्रीनवरती अहवालाचे स्वरूप आपल्याला दिसते आहे. यानुसार 31 ऑगस्ट रोजी प्रलंबित प्रकरणाची संख्या किती होती, यापैकी 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान निकाली काढण्यात आलेल्या प्रकरणांची संख्या किती, तसेच 16 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट या दरम्यान निकाली काढण्यात आलेल्या प्रकरणांची संख्या किती. या अहवालावरून आपल्या लक्षात येईल की लोकसेवा हक्क अधिनियम अंमलबजावणी होते किंवा नाही याची सुद्धा तपासणी या महाअभियानामध्ये घेतली जाणार आहे. मित्रांनो, आपण संपूर्ण माहिती ऐकली. अशाच प्रकारची माहिती ऐकण्याकरता, पाहण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.